नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी PM किसान व नमो शेतकरी यांसाठी एक मोठी खुशखबर आली आणि त्या लाभार्थ्यासाठी एक खुशखबर आणि एक न्यूज जाहिरात आली आहे आणि त्या जाहिरातामध्ये शेतकऱ्यांसाठी एक मोठा फायदा मिळू शकतो आणि ते कोणता फायदा आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याआधी जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही करत करून जा, जेणेकरून आपल्या चॅनलचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघूया, प्रधानमंत्री किसान योजना ही सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या केंद्र शासनाने मार्गदर्शन सूचण्यासाठी राज्यामध्ये ही योजना दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस पासून राबवण्यात येत आहे आणि ही सदर योजना अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना कुटुंबांना दोन हजार रुपये प्रति हप्ता ही प्रमाणात देण्यात हप्ता मिळत होता. म्हणजेच की पी PM किसान योजनेतनी ही योजना दोन हजार एकोणीस पासून सुरू झाली आणि या योजनेतनी प्रत्येक लाभार्थ्यांना दोन हजार रुपये मिळत होते आणि हप्तेही चालू होते. तर आता त्या हप्त्यातनी वाढ होणार आहे, तर ते वाढ किती होणार आहे ते बघणार होतं. लाभ देण्यासाठी येत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत अंतर्गत दोन देण्यात येणार आहे. वर्ष प्रति शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळणार आहे आणि या अनुदानामुळे राज्य शासनाची आणखी सहा हजार हप्ता वाढण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासाठी संदर्भ येथील शासन निर्णयाचा मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना पहिले दोन हजार रुपये हप्ता मिळत होता, तर आता सहा हजार रुपये देण्यात येत आहे, हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी सांगितले आहे आणि हे सहा हजार वाढण्याची बी शक्यता आहे. तर बघूया, तर तर संदर्भात येथील शासन निर्णयाची मान्यता दिली आहे. तसेच PM किसान योजनेची सर्वत्र अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याची संदर्भात क्रमांक म्हणजे येथील शासन निर्णयाची मान्यता देण्यात आहे. म्हणजे आता या योजनेत अंमलबजावणी होणार आणि या योजनेत सुधारणा बी होणार आहे आणि त्या सुधारणामुळे शेतकऱ्यांना बराच काही फायदा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना दुष्काळामुळे काही कारणामुळे त्यांना पैसे मिळू शकत नाही, त्यांच्या मूलभूत गरजा त्यांना पूर्ण भागवण्यासाठी ही योजना त्यांना मोठी लाभ मिळणार आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर कुठेनंतर लाभार्थ्यांच्या सर्व संख्या आलेली आहे. महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान योजना ही महाराष्ट्र राज्यात प्रमाणाची अंमलबजावणी होणे प्रक्रियेत आहे. म्हणजे की ही योजना महाराष्ट्रात जास्त फायदेशीर ठरली आहे आणि या योजनामुळे आता महाराष्ट्रात अंमलबजावणी होत आहे. तर प्रधानमंत्री किसान योजना सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणी केंद्र शासन घेतलेला आहे. तसेच कि किमान मनुष्यबळाचा म्हणून योजना अंमलबजावणी होत आहे.
आणि या योजनेसाठी तुम्हाला ई के वाय सी प्रमाणित करणे व बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अवलोकित नांदी आवश्यक करणे. म्हणजेच की ई के वाय सी म्हणजे बँकेला तुमचे आधार कार्ड जर लिंक नसेल तर के वाय सी जर नसेल तर ते लवकरात लवकर करून जा, जेणेकरून तुमचे पैसे काही कारणामुळे अडकले नाही पाहिजे. तर लाभार्थी भौतिक तपासणी करणे, चौकीचे अपात्र केल्यावर लाभार्थ्यांना पात्र करणे व मयत लाभार्थ्यांच्या पोटावर नोंद घेणे, म्हणजेच की लाभार्थ्याच्या फॉर्ममध्ये चेक करणे व त्यांच्या फॉर्ममध्ये काय सुधारणा असतील तर त्यांचा फॉर्म स्वीकारला जाईल. तर लाभार्थ्याच्या वारसानावाची नोंदणी करणे व सदर विनंती अनुसार सादर करण्यात आलेली आहे. प्रस्तावना मुख्य उचित यांच्या पुस्तकात उपर मुख्य सचिव केली आहे व समान प्रशासन विभाग आणि प्रधान सचिव दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता दिली आहे. म्हणजे या योजनेला दिनांक दहापासून आता सुरुवात होणार आहे आणि ही ही योजना त्यानुसार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही परत अंमलबजावणी येत आहे व तालुक्या स्तरावर आवश्यक असलेले एक चारशे अकरा मनुष्य सेवा घेण्यात आली आहे. म्हणजे ही योजना आता राज्यातनी चारशे.